नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कधी कोणी नीला कबूतर असं म्हटलेलं आहे का? नसेल म्हणलं तर इथून पुढे तुम्हाला सगळ्यांना आता नीला कबूतर म्हटलं जाणार आहे. इथून पुढे संविधानाचे निर्माते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसतील, बी एन राव यांचा फोटो तुम्हाला सगळीकडे दिसेल. आणि आरक्षण मागणारे हे सगळे राक्षस आहे, म्हणून आरक्षण मागणाऱ्या लोकांबरोबर राक्षसांसारखं त्यांच्यासोबत लढायचं आहे, अशा प्रकारचं आवाहन एक ॲडव्होकेट असलेले अनिल मिश्रा यांनी ट्विटरवरून केलेलं आहे आणि ते काल केलंय. किती भयंकर आहे बघा. आपण सगळेजण म्हणतो की हे जे काही यांना हिंदू राष्ट्र आणायचं आहे, हिंदू राष्ट्र आणायचं आहे, त्याच्यामध्ये अनेकांना असं वाटलं हिंदू राष्ट्र म्हणजे इथल्या लोकांची सत्ता, इथल्या लोकांना अनेक आपले अधिकार गाजवता येणं, अधिकारांचं रक्षण करता येणं. पण अनेक लोक जे म्हणत होते, मी म्हणत होते की हिंदू राष्ट्र हे ब्राह्मण राष्ट्र यांना आणायचं आहे. राजू parulekar तर हजारदा म्हणत होते, त्यांचं ऐकूनच मलाही ते पटलं. राजू parulekar हे कायम सांगतात की हे हिंदू राष्ट्र नाही, हे ब्राह्मणांचं राष्ट्र, ब्राह्मण सत्तेमध्ये असतील आणि बाकीचे सगळे हिंदू असतील, परंतु हे सगळे त्यांच्या खाली वर्णव्यवस्थेनुसार त्यांच्यासोबत वर्तन केलं जाईल, हे असं म्हणलं जात होतं. आणि आता ते लोक उघड उघड बोलायला लागलेले आहेत. परवाच्या दिवशी जस्टिस गवई यांच्या अंगावर बूट फेकला, त्याच्यानंतर अनेक लोकांनी त्याचं समर्थन केलं, अनेकांनी असं काही व्हिडिओ बनवलाय ज्याच्यात त्यांचा चेहरा निळा दाखवलाय, गळ्यामध्ये मडकं दाखवलंय. चेहऱ्यावर निळा दाखवला म्हणजे काय, ते कोणत्या जातीतून येतात हे कळावं लोकांना. या जातीसोबत दोन हजार वर्ष इथल्या सगळ्या सवर्ण लोकांनी कशा प्रकारे व्यवहार केला, वर्तन केलं हे कळावं म्हणून अशा प्रकारे इमेज बनवली होती गवई यांची. त्याच्यानंतर आता लाईनच लागलेली आहे समर्थन करणाऱ्यांची आणि त्यातल्या त्यात ही पोस्ट आली काल. त्याच्यावर राजू परुळेकरांनी स्पष्ट शब्दात लिहिलेलं आहे. आणि राजू parulekar काय म्हणतात हे मी पहिल्यांदा सांगते, मग या मिश्राच्या या सगळ्या पोस्टची चिरफाड आपण करूया आणि समजून घ्या की आता आपल्यासमोर काय वाढून ठेवलेलं आहे, आपल्याला कशासोबत लढायचं आहे. काय म्हणतात राजू parulekar? ते म्हणतात की <clears throat> dear बहुजन्स, म्हणजे नॉन ब्राह्मणिस्ट, म्हणजे जे ब्राह्मण जातीत जन्माला आले नाही ते सगळे बहुजन. ते म्हणतात casteist Mishra has a new name for you. Casteist जातीयवादी मिश्रा यांनी तुमच्यासाठी एक नवीन नाव शोधलेलं आहे, नीला कबूतर. आता हे नीला कबूतर असं म्हणणं हे आर्टिकल पंधरानुसार, आर्टिकल पंधरा काय म्हणतंय की कोणत्याही व्यक्तीसोबत तिची जात, धर्म, लिंग, प्लेस ऑफ बर्थ कोणता याच्यानुसार भेदभाव करू नये. पण आता हे आर्टिकल पंधरा जे संविधानाने दिलेलं आहे ते त्यांना मोडून काढायचं नाही, आम्ही जात पाहूनच वर्तन करणार. त्याची जाती असेल तर तो काय करू शकतो हे आमच्या जे मनुस्मृतीत लिहिलेलं आहे त्याच्यानुसार आम्ही त्यांच्यासोबत वागणार. जे गेल्या शंभर वर्षामध्ये लोक बरेच लोक विसरले होते ते परत परत आम्ही आठवण करून देणार.
हेच राज्य याच्या पुढे येणार आहे. आता बघा तुम्ही, ह्या माणसाने, ह्या अनिल मिश्राने आंबेडकरांचं सुद्धा लिगसी नाकारलेली आहे. काय म्हणतायत बघा, We the devoted followers of Sanatan Dharma, आम्ही सनातन धर्माचे डिवोटेड फॉलोअर्स आहोत. And fearless army of Kalki avatar. कल्कीचा अवतार तुम्हाला माहिती आहे कशासाठी झाला होता देवीचा? तर आम्ही एक फिअरलेस आर्मी आहोत. आम्ही आता आर्मी सदृश, म्हणजे हातात आम्ही काहीतरी घेणार आहोत, नाही का? United we fight the Danavas, राक्षस of Kaliyuga, the so called Neela Kabutar. कलियुगामधले दानव कोण? तर नीले कबूतर, असं यांनी डायरेक्ट सांगून दिलेलं आहे. कुणाबरोबर लढायचं आहे, हे राक्षस आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्या माणसांनी या सगळ्यांना, म्हणजे आपल्या सगळ्या बहुजनांना जेव्हा नीला कबूतर म्हटलं, जेव्हा सगळ्या बहुजनांना या माणसाने राक्षस म्हटलं, तेव्हा मला सगळ्यात पहिल्यांदा आठवण झाली आह साळुंखे यांची. या माणसाने जी पुस्तकं लिहिली आहेत तुम्ही नक्की वाचा. मी बळीवंश वाचलं तेव्हा मला सुरुवातीला तर नवीन होतं हे की ह्या बळीवंशामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जेव्हा आर्यांचं आक्रमण भारतात झालं, आर्य भारतामध्ये आले, इथल्या राजांना राजांसोबत दगाफटका केला, काही राजांना मारून टाकलं आणि ते येणारे जे आर्य होते, आर्य म्हणजे आजचे बहुतांश ब्राह्मण, ठीक आहे, तर त्यांची लढाई इथल्या सगळ्या लोकांसोबत होती आणि हे सगळे स्वतःला देव समजत होते आणि इथले सगळे जे बहुजन होते, इथले जे मूळचे लोक होते ते आहेत ते होते ते म्हणजे हे स्वतःला देव समजत होते बाहेरून आलेले, आणि हे जे सगळे इथले लोक आहेत त्यांना राक्षस म्हणत होते. आपल्या ज्या सगळ्या कथा कहाण्या तुम्ही पाहिल्या असतील, रामायण, महाभारत, शिवपुराण, वेगवेगळे पुराणं पाहिले असतील, त्याच्यासोबत देव आणि दानव भांडत असतात. तर याच्यामध्ये हे दानव जे आहेत, हे जे राक्षस आहेत, ते आह साळुंखे सर म्हणे की हे राक्षस म्हणजे कोणी नसून हे इथले मूळचे लोक आहेत जे बाहेरून आलेल्या या लोकांसोबत लढत होते. आमच्या जमिनी घेऊ नका, आमचे हक्क घेऊ नका, आमच्या जंगलावर कब्जा करू नका म्हणत होते. हे लढणारे हे स्वतःच्या हक्कासाठी लढणारे होते सगळेच्या सगळे. तुम्ही आत्ताही बघा, कुंडली काढा, तुमच्या कोणत्याही जातीतल्या जन्माला आलेल्या व्यक्तीची कुंडली ही राक्षसगण लिहिलेली असते, पण कोणाची कुंडली असते की ज्याच्यामध्ये देवगण लिहिलेलं असतं का? त्याच्यावरून लक्षात येतं की देव हे कोणाला समजत होते आणि राक्षस कोणाला म्हणत होते. आणि ही अशीच गोष्ट झालेली आहे. जेव्हा तेहतीस कोटी देव म्हणतात तेव्हा त्यांची लोकसंख्या तेवढी असेल. आणि त्याच्यानंतर ते इथे आल्याच्या नंतर आता त्यांनी हे जे देव होते हे सगळे इथल्या लोकांवर थोपवलं, इथल्या लोकांना गुलाम केलं. आणि आज खरंच लोकांना हेही कळत नाहीये की हे राक्षस म्हणजे आपणच होतो, आपल्यालाच या लोकांनी राक्षस समजलेला आहे. आणि बस आता येणारच आहे. मिश्राजींनी ट्विट केलंय, आरक्षण मागणारे सगळे राक्षस आहेत, आरक्षण मागणारे सगळे निळा कबूतर आहेत. हे शंभर टक्के मला आह साळुंखे सरांचा आज खरंच साक्षात्कार झाल्यासारखं कळतंय. हे पुस्तकं तुम्ही मिळून वाचा, यांचे सगळे पुस्तकं वाचा.
आणि ह्या माणसाने काल केलेलं हे ट्विट आहे, हे शंभर टक्के आता बस लिंक लागलेली आहे की होय, बाहेरून आलेले हे जे सगळे आर्य होते, आता ते तेव्हा बाहेरून आले म्हणजे म्हणून मी हे बिलकुल म्हणत नाही की आज ते बाहेरून आले आता त्या इथे बाहेरून आलेल्या सगळ्यांना बाहेर काढा. नाही, इथे इराणी आहेत, मुस्लिम आहेत, मुघल सगळे हे जे आलेले आहेत, ख्रिश्चन आलेले होते, यांना सगळ्यांना बाहेर काढणं शक्य नसतं. उपाय एकच आहे, या सगळ्यांनी इथलं होऊन राहावं आणि सगळ्यांसोबत प्रेमाने राहावं. आमची जात लय भारी, तुमची हलकी, आमचा धर्म लय भारी, तुमचा हलका, हे जर तुम्ही करत राहिलं तर या इतक्या सुंदर भूमीचं भविष्य हे मला चांगलं नाही दिसत आहे आणि फार वाईट वाटतं हे असं बोलताना, पण हे असं नाही केलं पाहिजे. आता हा माणूस ॲडव्होकेट आहे, मिश्रा आहे आणि हे सबंध गोदी इकोसिस्टीममधले हे लोक आहेत. हे सबंध I T cell, Bhajap I T cell, मनुवादी स्वयंसेवक संघाला मानणारे लोक आहेत हे. यांचे तुम्ही अकाउंट्स जाऊन चेक करा. काय म्हणतायत तो, आता बघा सतयुग येणार आहे, व्हेअर नो दानव, नो नीला कबूतर अँड नो नील रिझर्वेशन will remain. आता सतयुग आल्याच्या नंतर कुठलाही दानव इथे राहणार नाही, म्हणजे राक्षस गणातले सगळेच्या सगळे इथे राहणार नाही असं याला म्हणायचं आहे. रिझर्वेशन राहणार नाही असं याला म्हणायचं आहे. ट्रुथ will shine आणि history will rewrite itself. The legacy of Doctor Babasaheb Ambedkar as the maker of constitution will fade. Babasaheb Ambedkar हे संविधानाचे निर्माते आहे, हे जे आपल्याला सगळ्यांना शिकवलेलं आहे हे सगळेजण विसरून जाणार आहे, आम्ही विसरायला लावणार आहोत. आणि परवाच एक कार्यक्रम झाला, या कार्यक्रमामध्ये आपण जेव्हा संविधान निर्माते आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं फोटो लावत असतो, तिथे यांनी संविधान निर्माते बी एन राव असं फोटो लावलेले आहेत. आता राव यांचं संविधान निर्मितीमध्ये कॉन्ट्रीब्युशन नव्हतं असं बिलकुल नाही आहे. आपलं संविधान जे भारताचं संविधान बनलंय, या संविधान समितीमध्ये दोनशे सहासष्ट सदु सदस्य होते, दोनशे सहासष्ट. पण मेजर कॉन्ट्रीब्युशन आहे, आयडिया आहे ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची. याच्यामध्ये नेहरू रिपोर्ट जो आधी तयार केलेला होता त्याच्यातल्या अनेक गोष्टी आहे, एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातल्या अनेक गोष्टी आहेत. हंसाबेन मेहता आहे, डॉक्टर सरोजिनी नायडू आहेत, वल्लभभाई पटेल आहे, सी राजगोपालाचारी आहे, के एम मुन्शी आहे, हे सगळे लोक याच्यात होते. ठीक आहे, त्याच्यामुळे या सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहेच संविधान निर्मितीमध्ये. पण आपण बाबासाहेब आंबेडकरांना मेजर मानत होतो, कारण की ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत इथल्या बहुजनांना, इथल्या सगळ्या समूहातल्या वंचित समूहातल्या लोकांना हक्क मिळवून देण्याचं काम त्यांनी केलं म्हणून. आणि आता त्यांनी स्टेजवरच डायरेक्ट फोटो बदललेला आहे आणि हा माणूस म्हणतोय की हे असं येणार आहे. आता अनेक लोक म्हणतील अहो तो वेडा आहे, त्याच्याकडे काय लक्ष द्यायचं. आता हे असे बोलायला लागलेले आहेत आणि हे एक नाही, याला लाईक्स बघा तुम्ही, याच्यावर लोक जे कमेंट करताय हे लोक फॉरवर्ड करतायत, हेच हवंय लोकांना कुठेतरी. दहा वर्ष त्यांनी वातावरण तयार केलं. दोन हजार चौदापर्यंत लोकांना गांधीजींबद्दल काहीच वाईट वाटत नव्हतं. नंतर खोट्या गोष्टी पसरवल्या, सगळ्या खोट्या मी नेहमी फॅक्ट चेक करते.
गांधीजींना बदनाम केलं, गांधी नको आहे म्हटलं. आंबेडकरांचं काही वर्ष नाव घेतलं, अजूनही थोडंफार मध्ये मध्ये दुसरे लोक घेत असतात. आता ते आंबेडकरही नाकारत आहेत, आंबेडकरांनाही डिस्कार्ड केलंय त्यांनी आणि आता इथून पुढे ते शिवाजी महाराजांनाही डिस्कार्ड करणार आहेत. लिहून घ्या, ते त्यांना कुठलेही बहुजन नायक नको आहेत. बहुजन म्हणजे काय हे मी सुरुवातीला सांगितलंय, परत एकदा बघा. त्यांना बहुजन कोणतेही नायक ज्यांना खूप मोठं कोणीतरी मानत असतील हे नको आहे. आणि म्हणून इतके दिवस कोरटकर शिव आपल्या शिवाजी महाराजांचा अपमान करतोय, जिजाबाईंचा अपमान करतोय, बाप कोणता होता म्हणतोय, पळपुटा होता म्हणतोय, सोलापूरकर म्हणतोय की लाच दिली म्हणून, तो भगतसिंग कोश्यारी खासदार आपला राज्यपाल होता, काय म्हणलेलं आहे की रामदास स्वामी होते म्हणून शिवाजी महाराज होते. कारण रामदास स्वामी कोणत्या जातीत जन्माला आले तुम्हाला माहिती आहे, मग ते जात होती म्हणून शिवाजी महाराज नाही तर शिवाजी महाराजांचं काही कर्तृत्वच नव्हतं, त्यांनी शिकवलं. खरं तर यांचा कधी संबंध नाही, कधी भेट झाली नाही तरी. तर हे जे काही यांना सवय आहे, सगळं चोरायची सवय आहे. परुळेकरांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय, ज्यांनी बुद्ध चोरला, या देशामध्ये चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार सम्राट अशोकाने बांधली होती, कुठे गेली? अनेक बुद्ध मूर्तींना या हिंदू देवी देवतांचं रूप तर दिलेलं आहे. महाबोधी गया टेम्पलमधलं तर जिवंत उदाहरण आहे. सगळ्यांना दिसते शांततेत ध्यान करताय बुद्ध आणि त्याला साडी नेसवली, म्हणे पाच पांडव आहेत पाच मूर्त्यांना. तर परुळेकर म्हणतात ज्यांनी बुद्ध चोरला, ज्या सावरकरांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये सुरुवातीला भाग घेतला, परंतु जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्याच्या कितीतरी वर्ष ते इंग्रजांना साथ देत होते, स्वातंत्र्य मिळू नये म्हणून प्रयत्न करत होते, देश फुटण्यासाठी म्हणून दो दो टू नेशन थेरी लिहित होते, त्यांना यांनी स्वातंत्र्य वीर म्हटलं. म्हणजे ज्या सगळ्या लोकांनी बिचाऱ्यांनी आयुष्य घालवलं, अनेकांचं जीव गेले, ते कोणी स्वातंत्र्यवीर नाही झाले, यांनी आपलं नाव देऊन दिलंय. अशा प्रकारे नायक चोरण्याची यांना सवय आहे, हे सतत चोरत आलेले आहेत. आणि आज चक्क त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना डिस्कार्ड केलंय. आज आपण सगळ्यांनी बहुजनांनी जागं होण्याची गरज आहे. याला आपण आज नाही बोललो यांना अशी सवय लागेल की ओके हे फक्त बोलून पाहतात, पहिल्यांदा बघतात रिॲक्शन काय आहे. हे किती शॉकिंग आहे, एक माणूस ॲडव्होकेट असलेला यांच्या भाजपच्या I T सेलला सतत प्रेज करणारा हे असं बोलत असेल. परवाच्या दिवशी चीफ जस्टिस यांच्यावर हल्ला झाला आणि त्याचे तारीफ करणारे लोक सगळीकडे पैदा होत असतील तर विचार करा यांना हवं असलेलं हिंदू राष्ट्र हे काय आहे. जर इथली हिंदू सबंध लोक जनता यांचा मेंदूचा विकास नाही केला, त्यांना शिक्षण नाही मिळालं, त्यांचं सुपीक मेंदूचा उपयोग काहीतरी इनोव्हेशन टेक्नॉलॉजी याच्यासाठी नाही झाला, नुसतं देव धर्मासाठी तलवारी घेण्यामध्ये झाला, तर देश कुठे जाणार आहे? कारण अख्खं जग तर टेक्नॉलॉजीनी पुढे जाणार आहे आणि भारताला हे काय हातात फक्त तलवारी घ्यायला शिकवणार आहेत.
याच्यापासून आपल्याला या देशाला वाचवायचं असेल तर सगळ्यांनी आता एकत्र येण्याची गरज आहे. सगळ्यांनी आपलं सगळं बाजूला ठेवून आपल्या या सगळ्या संवैधानिक मूल्यांसाठी, बाबासाहेब आंबेडकरांसाठी, शिवाजी महाराजांसाठी, याच्यासाठी बोलत राहणं, एकत्र येणं म्हणजे सगळ्यांनी सगळ्यांचा एक सूर असला पाहिजे. या स सध्या बोलत असणार आहे, सध्या ही जी काही सगळी चाललेली आहे लाट गवई सरांच्या विरोधात बोलत असणाऱ्यांची, याच्यासाठी आपण बोलत राहिलं पाहिजे. मी खरंच सांगते, मला हे शॉकिंग होतं आणि मला इतका हे झालेलं आहे. आह साळुंखेने लिहून ठेवलं आहे की हा इतिहास असाच आहे, दानव किंवा राक्षस म्हणजे कोणी नाही, आपणच आहोत, म्हणून त्यांना काळं दाखवलेलं असतं, निळं दाखवलेलं असतं कुठल्याही त्या सिरियलमध्ये. आणि आता कळलंय तुम्हाला की हे काय होतं. हवं तर परत त्या सिरियली जाऊन आठवा, विचार करा, बसा आणि काय म्हणणार या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त बहुजन बांधवांपर्यंत पोहोचवा. तुम्ही बहुजन नसाल तरीही या गोष्टीचा खरंच विचार करा. आपल्याला हा देश म्हणून एकत्र राहायचं आहे की कोणतीतरी एक जात भारी, त्याच्याखाली बाकीची जात, मग तू त्याच्याखाली जात, हे असं राहायचं आहे का? हे सस्टेनेबल मॉडेल नाही आहे. ज्यांना तुम्ही खालचं मानता, हे कधीतरी त्यांचा राग असतो की नाही, राग तयार होतो की नाही. अनेकांनी धर्मांतरण केले. मी बाबासाहेब आंबेडकर वाचते दो काही दिवसांपासून. अनेकांनी धर्मांतरण केले का? जाचाला कंटाळलेले आहेत तुमच्या, उच नीच जाती भेद याला कंटाळलेले आहे आणि त्याच्यामुळे मग संख्या कमी होते. आणि मग संख्या कमी होऊ नये म्हणून तुम्ही म्हणता हा आपण सगळे एक आहोत, आपण सगळे हिंदू आहोत. आणि मग हिंदू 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 करत करत तुम्ही मग म्हणता नाही नाही ह्याच्यात ही जात वर आहे, ती जात खाली आहे, असं आहे तसं आहे तसं आहे. हे कधी संपणार आहे?